लासलगाव बाजार समिती सभापती आणि प्रशासनाच्या पुढाकाराने अखेर तेरा दिवसानंतर कांद्याचे लिलाव पूर्ववत. उन्हाळ कांद्याला मिळाला उच्चांकी एकोणतीसशे रुपये बाजारभाव. शेतकरी बांधवांच्या हिशोबा पावतीमधून हमाली, तोलाई व वाराईच्या रकमा कपातीबाबत नाशिक जिल्ह्यासह लासलगाव बाजार समितीचे बंद असलेले कांदा लिलाव शुक्रवारपासून पूर्ववत सुरू झाले असल्याची माहिती लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी दिली. नाशिक जिल्हा व्यापारी असोसिएशनमार्फत दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये शेतीमाल विक्री केलेल्या शेतकरी बांधवांच्या हिशोब पावतीतून हमाली, तोलाई व वाराईच्या रक्कम कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे लासलगावसह जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमधील कांदा, भुसार व तेलबिया या शेतमालाचे लिलाव गेल्या सात ते आठ दिवसापासून बंद असून लिलाव बंदच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती व जिल्हा प्रशासनाने शेतकरी बांधवांच्या व्यापक हिताच्या दृष्टीने बंद असलेले लिलावाचे कामकाज पूर्ववत सुरू करण्याबाबत संबंधित घटकांमार्फत वेळोवेळी बैठका घेतल्या होत्या. परंतु सदर बैठकीत सर्वसामान्य तोडगा न निघाल्याने जिल्ह्यातील सर्व बाजार समित्या दैनंदिन कामकाज कांदा व भुसार तेलबिया लिलाव बंद होते. त्यामुळे लासलगाव बाजार समितीने दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सदस्य मंडळाची बैठक घेऊन सदर बैठकीत कांदा ह्या शेतमालाचे लिलाव प्रचलित पद्धतीने पूर्ववत सुरू करण्यासाठी जुने व्यापारी सहभागी होत नसल्याने बाजार समितीने माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब, सहकारी संस्था नाशिक यांच्याकडील पत्राप्रमाणे निलावाचे कामकाज सुरळीत सुरू करण्यासाठी पर्यायी व्यवस्था निर्माण करण्याचा नवीन व्यापाऱ्यांना आवाहन करून अनुज्ञप्ती पूर्तता करून घेऊन त्यांच्यामार्फत बारा एप्रिल दोन हजार चोवीसपासून कांदा शेतमालाचे लिलाव पूर्ववत सुरू केले आहेत. यावेळी बाळासाहेब क्षीरसागरसह यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते कांदा विक्रीसाठी आलेल्या पहिल्या वाहनाचे विधिवत पूजन करून या मुहूर्तावरती भावेश केदा आहेर धामोरी यांचा कांदा शेतमाल शिवस्वराज्य एक्सपोर्ट यांनी रुपये एकोणतीसशे प्रति क्विंटल दराने खरेदी केला. सायंकाळपर्यंत सहाशे बावीस कांदा शेतमाल वाहनांची आवक होऊन बाजारभाव सरासरी आठशे ते एकोणतीसशे रुपये, सरासरी पंधराशे याप्रमाणे होते. या प्रसंगी बाजार समितीचे सभा उपसभापती गणेश डोमाडे, सदस्य पंढरीनाथ थोरे, जयदत्त होळकर, संदीप दरेकर, डॉक्टर श्रीकांत आवारे, छबुराव जाधव, महेश पटाडे, राजेंद्र बोरगुडे, रमेश पालवे, सचिव नरेंद्र वाढवणे, सहसचिव प्रकाश कुमावत, सर्व लिलाव प्रमुख सुरेश विखे, काकासाहेब जगताप, हिरालाल सोनारे यांच्यासह सर्व कर्मचारी, शेतकरी, आडते, व्यापारी, माथाडी, मापारी कामगार, इतर मार्केट घटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.